नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. देशमुखवाडी येथे काका हलवाई स्वीटच्या समोर तीव्र निषेध, तीव्र निषेध, तीव्र निषेध. जम्मू काश्मीर पहलगाम येथे दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्यात निष्पाप पर्यटकांचा हिंदू बांधवांना गोळ्या घालून ठार मारले. ह्या निर्दयी भ्याड हल्ल्याच्या जाहीर तीव्र निषेधासाठी समस्त नागरिक शिवणे, उत्तमनगर, कोंढवे, कोपरे परिसरातील सर्व नागरिक जमणार आहे आणि तीव्र निषेध करणार आहे.
पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद.
भारत माता की जय! भारत माता की जय!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शंभूराज महाराज की जय! जय भवानी, जय बाबा, जय भवानी,
जय शिवाजी,
जय शिवाजी, जय महाराज.
शिवणे देशमुखवाडीतून RamRam Maharashtra News channel, Umesh Joshi. धन्यवाद.